तुम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि किती वर्षानंतर तुम्ही एकत्र आला?
आम्ही जवळजवळ 35 वर्षानंतर एकत्र आलो आहे.
आणि एकत्र येण्याचं निमित्त कोणतं काय?
निमित्त म्हणजे असं वाटलं, जोपर्यंत आपले सर वगैरे आहेत, आपले वर्गातले मित्रमैत्रिणी आहे, त्यांची आपली सगळ्यांची भेट होईल आणि एक काहीतरी वेगळा आनंद आपल्याला मिळेल, त्या निमित्ताने आम्ही एकत्र आलेलो आहोत.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव आहे जयश्री राजेंद्र कदम.
बरं, आता तुम्ही आता काय करता, म्हणजे गृहिणी आहात?
गृहिणी नाही, मी जिल्हा परिषद शाळेवर शिक्षिका आहे.
तुम्ही पण ज्ञानदानाचं काम करता.
हो, नक्कीच.
ताईंचं काय नाव?
माझं नाव कालिंदा प्रदीप सुरवसे.
तुम्ही कुठं असता ताई?
बीडला.
बीड येथे.
हो.
तुम्ही म्हणजे कोणत्या साली या ठिकाणी होता आणि किती वर्षानंतर एकत्र आला?
आम्ही 35 वर्षानंतर एकत्र आलो.
आणि तुम्ही काय करता?
मी गृहिणीच आहे.
नमस्कार, तुम्ही पाहता Janhit Marathi news, ZM news. आज आपण बालमटाकळी या ठिकाणी आहोत आणि तब्बल 35 वर्षाच्या नंतर सर्व मित्रगण एकत्र येऊन हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम बालमटाकळी या ठिकाणी संपन्न होतोय. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणी हा सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला आणि जनहितच्या माध्यमातून त्या सर्वांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहेत. माझ्यासह कॅमेरामॅन अविनाश बुटे या ठिकाणी आहेत. आपण प्रतिक्रिया या सर्व मित्रांच्या जाणून घेणार आहोत. दादा, किती वर्षानंतर एकत्र आलात?
35 वर्षानंतर एकत्र आलो आम्ही.
काय भावना काय?
भावना सगळे एकत्र कधीतरी भेटलं पाहिजे, मन मोकळं केलं पाहिजे, त्याच्यासाठी हा फार उत्सव फार महत्वाचा आहे.
काय नाव तुमचं?
घोडके गणपत.
तुम्ही दादा कुठं असता आता?
मी कल्याण विठ्ठल गलधर, राहणार धुमेगाव आडपिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तुम्ही हे सगळे मित्र कंपनी.
आणि ही सगळे मित्र कंपनी आहे.
सध्या तुम्ही काय करता?
सध्या मी शेतीच करतो. माझ्याकडे स्वस्त धान्य दुकान होतं, पण आज ते हो, खूप आनंद वाटला.
आनंद वाटला आज? क्या बात. सर, तुम्ही कुठून आलात?
मी औरंगाबाद.
बरं, तुमचं सध्या काय काम चालू आहे आणि सगळ्या व्यस्ततेतून कसा वेळ काढला?
व्यस्ततेतून म्हणजे जे काही बऱ्याच दिवसापासून चालू होतं ते रविवारीच ठेवायचे, या त्या हिशोबाने सगळे मिळतील म्हणून.
जर रविवार सोडता जर एखादा दुसरा दिवस आले असते
तरी आला तरी आले असतं.
सरांची प्रतिक्रिया फार सुंदर होती आणि मला असं वाटतं की इतक्या वर्षानंतर तुम्ही सगळेजण एकत्र आहात. काय सांगाल सर?
नाही, फार छान वाटतंय, कारण जसं राजू म्हटलं, अगदी वीकडेजला असतं तरी एवढे सगळे आले असते आणि असं फार कमी वेळा होतं की तुमचं रियुनियनला, गेट टुगेदरला अगदी 80-90% मुलं परत येतात आणि ते पण 35 वर्षानंतर. त्यामुळे फार छान वाटलं. मी स्वतः खूप ठिकाणी राहिलो जगभरात, पण कायम मला ह्या शाळेची, ह्या मित्रांची ओढ लागून राहते. त्यामुळं जेव्हा रवीनी लीड घेतलं, सगळ्यांनी लीड घेतलं, तर मला फार यायची इच्छा होती आणि फार आनंद वाटला इथं येऊन सगळ्यांना भेटून. आणि मी नितीन मुळे.
तुमचं नाव काय सर? नितीन मुळे. सर, तुम्ही ट्रॉफी, शिक्षकांचा सन्मान असेल, आता शिक्षकांचं भरपूर वय झालेलं आहे, त्यांना सर्वांना एकत्र केलं आहे, काय भावना आहे?
सांगायचं म्हणजे ही ओढच होती, शिक्षकांना भेटण्याची ओढ होती आणि त्यांना ज्या ट्रॉफी दिल्यात किंवा त्यांच्याबद्दल जे कृतज्ञता व्यक्त केली आहे ती आमच्या मनाला समाधान लाभावं म्हणून आणि देणारच आहे आणि सगळ्यांनाही त्याचं.
देणार देणार. डॉक्टर साहेब हे खूप सुंदर पद्धतीनं आल्यावर बोलत होते आणि ही सगळी बॅच एकंदर काय वाटतं डॉक्टर साहेब, मनातला उमाळा बाहेर निघाला, काय वाटतं?
नाही, मला फक्त रवींनी माझी एक खंत आहे, रवींनी मला फक्त परिचयातच गुंत ठेवलं, मला मनोगत नाही व्यक्त करू दिलं. मला मनोगत व्यक्त करू दिलं असतं तर मी एका एकाला म्हणजे प्रचंड त्या त्या काळामध्ये, कारण ज्या काळात आम्ही 11 वर्षाचे होतो त्या काळात मी या बालमटाकळीच्या या शाळेत आलो. म्हणजे मी पाचवीला असताना मी माझ्यासोबत गावातली 10 मुलं होती, माझ्या आडनावाची 3 होती, दुसऱ्या आडनावाची 3 होती, तिसऱ्या आडनावाची 2 होती, असे जवळपास एकंदरीत माझ्या गावातून 10 मुलं आम्ही सायकलवर प्रवास करायचो. आणि इथं आल्यानंतर मग ही सगळी शिक्षकांची मुलं आणि आम्ही खेड्यातल्या शेतकऱ्याची पोरं, आणि ज्यावेळेस खेड्यातल्या शेतकऱ्याची पोरं इथं शिक्षकांच्या मुलासोबत स्पर्धेमध्ये येतात, अक्षरशः मला तो दिवस आठवतो. म्हणजे भूषण आणि मी एका बाकडावर बसायचो, त्या तो बोरी राजेंद्र आणि मी एका बाकडावर बसायचो नेमाडे. मग नेमाडे सरांची बदली झाली आणि मग योगायोगानं आमच्या वर्गामध्ये सगळी शिक्षकांची मुलं, हेडमास्तर मुळे सरांचा मुलगा, नेमाडे सरचा मुलगा, होलोळे सरचा मुलगा, डमाळ सरचा मुलगा, आयर सरांची मुलगी, आयर सरांची मुलगी, हे सगळे म्हणजे तुम्हाला सांगतो, डमाळ सर म्हणलं ना तर आम्ही थरथर कापायचो, म्हणजे असा असा काळ होता.
अगदी कडक.
भूषण होलोळे सर म्हणलं ना तर मला अक्षरशः होलोळे सरांनी रक्त काढलं होतं माझ्या या गोट्याचं याचं, म्हणजे मला ते अजूनही दिवस आठवतात. म्हणजे अक्षरशः हे सगळे आम्ही खेड्यातून आलेली मुलं ज्यावेळेस यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये आम्ही एकरूप झालो आणि त्या एकरूपीतून आम्ही बरंचसं काही शिकलो आणि या शिक्षणातून या इथल्या या भगवान विद्यालयातून आम्ही जे काही शिकून गेलो त्याच शिदोरीवर आज आम्ही प्रचंड 35 वर्ष झाले, म्हणजे प्रचंड भराऱ्या मारल्या. अनेक आता नितीन म्हणलं की अनेक देशात फिरून आलो, प्रत्येकजण इथला अलग अलग ठिकाणी जाऊन आला, अलग अलग क्षेत्रात नाव कमावलंय आणि प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात काय हे केले, ताब्यात घेतलेले.
एकंदरीत आता सामाजिक बांधिलकी म्हणून अधिक मैत्रीच्या संबंधाने तुम्ही सगळे एकत्र आलात.
हो.
सामाजिक बांधिलकी म्हणून एक माणूस म्हणून तुम्ही डॉक्टर पेशानं तुम्ही डॉक्टर आहात, नेमकं समाजाला काय उपदेश व काय संदेश असेल, विद्यार्थ्याला असेल बुवा, आता तरुण पोरं जे अभ्यास करतायत सध्या हल्ली, त्यांना काय उपदेश असावा?
जीव घेण्या स्पर्धा बिलकुल करू नयेत या मताचा मी आहे. माझी मुलगी MBBSला लागली, पण माझं मत MBBS होणं म्हणजे सर्वस्व नाही, कारण मी या स्पर्धेच्या युगामध्ये, कारण काय होतं माहिती का, आजकाल आहे ना विद्यार्थ्यापेक्षा आमच्या काळात विद्यार्थ्याची स्पर्धा होती, आता पालकाची स्पर्धा आहे आणि पालकच जास्त इंटरेस्टेड आहेत. कशाला माहिती आहे का, विद्यार्थ्याला घडवायला. हे चुकीचं आहे माझं वैयक्तिक मत आहे. विद्यार्थी घडवायला पालकाचा फक्त काय माहिती आहे का, त्यांना सपोर्ट पाहिजे किंवा त्यांना तिथपर्यंत नेलं पाहिजे. विद्यार्थ्यामध्ये स्पर्धा झाली पाहिजे. विद्यार्थ्याला कंटाळा येतो आणि बापालाच इंटरेस्ट आहे म्हणजे शिक्षण घेण्याचा, असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून आम्ही आता सगळे पालक आहोत, म्हणजे आम्ही ज्यावेळेस मुलांना मुलीला शिकवतो त्यावेळेस बिलकुल स्पर्धा करू नये, कारण अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो, आता कोटा असेल, नांदेड असेल, लातूर असेल, या सगळ्या ठिकाणी मी जाऊन आलो आणि माझा अनुभव असा आहे की या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्याला स्पर्धेत टाकताना त्यावेळेस अनेक सुसाईड झालेले आहेत विद्यार्थ्यांच्या, त्या होऊ नयेत म्हणून पालकांचा इंटरेस्ट कमी असला पाहिजे, विद्यार्थ्याचा इंटरेस्ट जास्त असला पाहिजे शिक्षणामध्ये, असं माझं वाटतं.
नक्कीच सरांचं मत आहे की विद्यार्थ्यांच्या इंटरेस्टवरती त्यांना एज्युकेशन द्यावं. कसं वाटतं दादा?
फार छान, अप्रतिम.
किती दिवसानंतर भेटले?
आम्ही 35 वर्षानंतर आज प्रथम भेटतोय.
आनंद वाटतोय?
आनंद.
काय नाव?
आणि ते मी रामदास भोंगळे, महसूल खात्यात काम करतो.
क्या बात. तुमचं काय नाव?
बाळासाहेब पाटेकर. जे 35 वर्षाचे हरवलेले पाखरं होते ते एका ठिकाणी आलेले आणि हा एका घराट्यात आलेले पाहून आम्हाला खूप आनंद होतोय.
वा वा वा, एका घरट्यात आले ते. सर, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
मी T4 पासून बालमटाकळीमध्ये आहे आणि इथं म्हणजे मराठी शाळा तेव्हा आणि पूर्ण हायस्कूल. आता यांनी जे सांगितलं उद्धवने, वडील शिक्षक होते.
आता एकंदरीत साहेब, शिक्षणाचा ओढा इंग्रजी शाळेकडे चाललाय, असं पळत चाललाय जोरात आपल्याला दिसतोय.
हां हां हं, हं, हं.
काय वाटतं, मराठी शाळा सक्षम की इंग्रजी शाळा?
नाही, तसं म्हणजे सध्या दोन्हीची पण गरज आहे. म्हणजे कसं आहे, बदलता काळ आहे, त्यामुळे इंग्रजी वगैरे ते पाहिजेच, कारण कंप्लीट म्हणजे सगळ्या एरियामध्ये जर आपलं यशस्वी व्हायचं असेल ते पाहिजेच.
दोन्हीची पण गरज आहे. गुड क्वालिटी एज्युकेशनसाठी ते गरजेचं आहे.
आणि एक गुड क्वालिटी, हा गुड क्वालिटी आधीपासून असायला पाहिजे. आता मी ज्यावेळेस इथं मी ॲक्च्युली MTech केलं आहे, पण मला कधी माहीत नव्हतं की MTech काय असतं, कसं असतं. या शाळेत शिकताना त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण शिकत गेलं, संस्कार होत गेले, तसं तसं पुढं समजत गेलं त्याप्रमाणे.
नक्की.
आणि सगळ्यांनी कष्ट करायला पाहिजे आणि प्रेशरमध्ये यायला नाही पाहिजे. जे काय आहे स्वतःला जे वाटतंय त्या इंटरेस्टप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे लोकांनी.
आज आनंद वाटला.
खूप खूप आनंद वाटला.
नाव काय सर?
सगळ्यात भूषण उलावळे. सगळ्यात एकच फक्त सगळ्यात शेवटचा फोटो आम्ही ज्यावेळेस काढला होता 10वीचं, आम्हाला हॉल तिकीट मिळाले होते, हाच एरिया होता. त्याच्यानंतर आज 35 वर्षांनी परत एकत्र फोटो काढतो.
क्या बात आहे. दहावीचा जो हॉल तिकीटचा दिवस होता तो एक फोटो आणि जागा पण हीच आहे आणि फोटो पण इथंच काढण्यात आला. त्याचबरोबर आज 35 वर्षाच्या प्रदीर्घ वेळेनंतर जवळपास 3 तप, 10-10 वर्षाचे 3 तप झालेले आहेत. त्यानंतर ही सगळी मंडळी एकत्र आली आहे. साहेब, काय प्रतिक्रिया आहे?
खूप छान वाटतंय. 35 वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आणि ह्या भगवान विद्यालयाने खूप काही शिकवलं, खूप मुलं घडवली आणि उच्चस्थ पदावरती गेलेली आहेत बाकीचे सर्व मुलं.
वा, मित्रांचा देखील अभिमान आहे.
मित्रांचा अभिमान आहे मला.
धन्यवाद सर. एकंदरीत आजचा हा सुंदर कार्यक्रम आणि आपल्या सगळ्यांचं त्यासाठी डेडिकेशन, मित्रांचं देखील, एकंदरीत यातून काय ऊर्जा मिळाली?
सर, आजचा हा जो कार्यक्रम आहे म्हणजे असं आता मुलींना लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यावर ती ज्यावेळेस सगळ्या माहेरी येतात आणि माहेरी आल्यानंतर त्यांना जो आनंद होतो मुलींना, तर तसा आनंद म्हणजे हे मुलींना जसं त्यांचं हे माहेर आहे तसं आमच्या या सर्वांसाठी ही शाळा म्हणजे आमचं माहेर आहे. हे शाळा म्हणजे आमचं माहेर आहे आणि सगळे एक 35 वर्षानंतर एकत्र आल्यामुळं खूप अप्रतिम असा आनंद झालेला आहे आज.
साहेब, तुमचं पूर्ण नाव?
माणिक रामचंद्र देशमुख.
तुम्ही इथं असता बालंडा?
हा, इथंच असतो.
क्या बात.
Thank you.
एकंदर आता हा सुंदर कार्यक्रम झाला, काय प्रतिक्रिया आहे? सगळ्या मित्रांना भेटून काय वाटलं?
असे 1990 नंतर 35 वर्षानंतर आम्ही एकत्र आलो, परंतु आम्ही 45 वर्षापासून एकत्र होतो. म्हणजे आम्ही 80-81 पासून सर्वजण एकत्र होतो. 90पर्यंत शिक्षणात होतो. त्यानंतर काही व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर असे मित्र भेटायचे, परंतु असे बरेचसे आमचे मित्रमैत्रिणी होत्या की त्यांची कधी भेटही झाली नाही आणि त्यांची कधी प्रतिक्रियाही मिळाली नाही.
एकामेकाच्या सुखदुःखामध्ये.
परंतु सगळे सवंगडी आम्हाला आज एकत्र पाहायला मिळाले, त्याचा आम्हाला खरंच सर्वस्वी आनंद झाला.
नक्कीच जनहितच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, आपण इथल्या उपस्थित मित्रांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि 35 वर्षानंतर सगळ्या मित्रांना भेटून फार मोठा आनंद त्यांना झालेला आहे. अनेक जणांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया, सामाजिक बांधिलकीच्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाल्या. जनहित मराठीच्या माध्यमातून कॅमेरामॅन अविनाश.